श्वसनाचे त्रास कमी होण्यासाठी आयुर्वेदिक उपचारांमध्ये च्यवनप्राश हा उत्तम उपाय आहे. च्यवनप्राशमध्ये जे काही घटक आहेत ते तुमच्या श्वसनाला बळ देणारे आहेत, त्यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती सुधारते आणि वारंवार होणारे श्वसनाचे आजार टाळायला मदत होते. त्याचप्रमाणे तुमच्या श्वसनाचे आजार टाळावेत म्हणून तुम्ही नियमित कोणतेही फिजिकल एक्सरसाइज करा. टेकडी चढणं, धावणं, सायकल चालवणं किंवा वॉकिंग करणं याच्यामुळे तुमच्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते आणि तुमच्या श्वसनाचे आजार टाळायला मदत होते. त्याचबरोबर तुम्ही नियमित प्राणायाम जरी केला तर त्यांनी सुद्धा तुमच्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते आणि त्यांनी तुमच्या श्वसनाचे आजार कमी व्हायला मदत होते. आहारीय घटकांमध्ये तुम्ही गरम दूध आणि हळद दररोज जर सेवन केलं तर त्यांनी तुमच्या श्वसनाचे आजार कमी व्हायला मदत होऊ शकेल. किंवा सुंठ आणि हळद हे जर सुंठ आणि दूध हे जरी घेतलं तर ह्यानी सुद्धा तुमच्या श्वसनाचे आजार कमी व्हायला मदत होऊ शकेल. जर अगदीच कधी जर तुम्हाला सर्दी खोकला झाला तर तुम्ही त्यासाठी सीतोबलादी चूर्णासारख्या आयुर्वेदिक घटकांचं सेवन करा, ज्याच्यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती कुठेही डाऊन होणार नाही, उलट पक्षी फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढायला मदत होऊ शकेल.